2 महिन्यांवर kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका होऊन घातल्यात. या पार्श्वभूमीवर महापालिका क्षेत्रात उद्घाटन, नामकरण, भूमिपूजनाचा सापटाच सुरू आहे. kalyan पश्चिम गौरीपाडा परिसरातील सिटी पार्क रस्ता चौकाचे नामकरण उद्या उद्घाटन सोहळा माजी नगरसेवक दयानंद गायकवाड यांच्या हस्ते पार पडणार होता. मात्र याआधी आज सायंकाळी देण्यात आलेल्या नावामुळे ग्रामस्थ नाराज झाले. kalyan डोंबिवलीच्या विकासासाठी स्थानिक भूमिपुत्रांनी आपल्या जमिनी दिल्या, त्यामुळे त्यांनी सुचवलेले नाव या चौकांना द्यावीत असे सांगत गावकऱ्यांनी त्या ठिकाणी गोंधळ घालण्यास सुरुवात केली. अखेर 3 गावांचे गावकरी परिसरातील भाजप माजी नगरसेवक दयानंद गायकवाड, माजी नगरसेवक अर्जुन भोईर व मनसेचे माजी नगरसेवक उल्हास भोईर व स्थानिक नेत्यांना गावकऱ्यांनी ठेवलेल्या नावांचे नामकरण करण्यासाठी या ठिकाणी बोलवले. यावेळेला या तिन्ही माजी नगरसेवकांनी आणि स्थानिक गावकऱ्यांनी मिळून सिटी पार्कला गौरीपाड्यासाठी पार्क असं नाव द्यावे आणि लागू असलेल्या चौकाला छत्रपती संभाजी महाराज हे नाव द्यावे, तर रस्त्याला म्हसोबा चौक असे नावे दिली. गावकऱ्यांच्या आग्रहानंतर भाजपाचे माजी नगरसेवक दयानंद गायकवाड यांनी उद्याचे उद्घाटन रद्द करत नवीन नावाचे नामकरणासाठी पाठपुरावा करणार असल्याचे स्पष्ट केले. तर दुसरीकडे ग्रामस्थांनी देखील आमच्या जागा विकासकाला जात असून आमच्या सांगितल्याप्रमाणे नावे देण्यात यावी, अन्यथा गावकऱ्यांकडून विरोध करत रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करण्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे. सध्या या प्रकरणानंतर स्थानिक परिसरामध्ये तणावाचे वातावरण असून आता पालिका प्रशासन उद्या त्या ठिकाणी उद्घाटन करते का आणि केले तर स्थानिक नागरिक कशा प्रकारे विरोध करतात या सगळ्या गोष्टीकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
कसं आहे की आमच्या ग्रामस्थ म्हणजे गौरीपाडा, टावरीपाडा आणि भोईरपाडा ह्या गाववाल्यांचे एक स्वप्न होतं की आमच्या जमिनी ह्या पार्कसाठी गेलेल्या आहेत, तर आमचंच कुठल्या तरी गावाचं नाव ह्या पार्कला लागलं पाहिजे, ही प्रामुख्याने आमची मागणी होती. तसंच आमच्या ह्या सिटी पार्कला गौरीपाडा सिटी पार्क असं नामकरणाचं आम्ही फलकाचं उद्घाटन केलेलं आहे. तसंच ह्या समोरच्या चौकामध्ये आपले नगरसेवक दया गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रस्ताव आणला होता, सुचवला होता, पण शेवटी एकीचं बळ हे सर्वश्रेष्ठ बळ असतं, म्हणून आमचे सगळे ग्रामस्थ एकत्र येऊन संभाजी महाराज चौक असं त्या चौकासुद्धा नामकरण केलेलं आहे आणि ह्या गोष्टीसाठी दया गायकवाड यांनी पण आम्हाला सहमती दिलेली आहे.
धर्मवीर संभाजी महाराज हा नाव दिलेला आहे, कारण या ग्रामस्थांची इच्छा होती की बाबा या परिसरात येणारा मनुष्य आहे, या भूमिपुत्रांचं नाव पुसला नाही पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी होतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला कोणाला विरोध नाही, त्यांनी देशासाठी संविधान लिहिलेले आहे. पण या परिसरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची इच्छा अशी होती की आमच्या या परिसराला जे काय नाव देताना, चौकांना नाव देताना आपण काय करतो, कोणाचं तरी एक नाव देतो, पण या भूमिपुत्रांनी रात्रंदिवस मेहनत केलेली आहे, वर्षानुवर्ष घालवलेली असतात, त्या जमिनी असतात, त्या जमिनी विकासासाठी देतात, विकासाला दिल्यानंतर त्यांचं नाव पुसला जातो. त्या उद्देशाने सर्व तिन्ही गाव एकत्र मिळून जी काय आज नामकरणचा उद्घाटन झाला, त्यासाठी दयानंद गायकवाड हे पण उपस्थित होते. त्यांनी एक बाबासाहेबांचं नाव सुचवलं होतं, पण त्यांच्या सर्वांच्या अनुमताने त्यांनी विचार केला की या गावची जी 3 गावं आहेत त्या गावांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. त्यांनी तो विसर, त्यांनी त्या गावचा विसर न करता त्यांनी ज्या या लोकांनी प्रस्ताव दिला त्याला त्यांनीही मान्यता दिली. आणि असंच कुठलाही काम करत असताना नगरसेवक हा जनतेतनं येतो, पण जनतेच्या भावना जर दुखवत असतील तर त्यांनी त्या जनतेच्या भावनाचा विचार करून त्यांनी ठरवलेला कार्यक्रम रद्द केला. उद्याचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे परवाचा ऑर्केस्ट्राचा, त्यासाठी त्यांनी सर्व ग्रामस्थांना निमंत्रित केलेलं आहे. सर्व ग्रामस्थ आनंदाने गोविंदाने येतील, तिथे तो ऑर्केस्ट्रा बघतील, भले भीमगीत असतील, महाराजांचे गाणे असतील, हे सर्वांनी येऊन बघावे. आणि दयानंद गायकवाडांना सांगतो की या चौकाला अजून कुठला एखादा मोठा चौक बनवायचा असेल तोही पुढच्या वेळेला आपण प्रस्ताव मांडावा आणि तो मंजूर करून घ्यावा.
मी एवढंच सांगेन की kalyan डोंबिवली महापालिकेचा जो प्रोजेक्ट आहे सिटी पार्क, या पार्कमध्ये इकडचे जे भूमिपुत्र असतील, जे गाववाले असतील, जे स्थानिक असतील, हे इकडे शेती करायचे आहे, यांच्या भरपूर जागा याच्यात गेलेल्या आहेत. तर त्या ग्रामस्थांची सगळ्यांची मागणी आणि ग्रामस्थांसोबत माझीही मागणी आहे की ह्या सिटी पार्कला गौरीपाडा सिटी पार्क हे नाव देण्यात यावे, जेणेकरून गौरीपाडा हा Maharashtra च्या कानाकोपऱ्यात कुठेही ओळखला जाईल. नाही, कसं आहे माहीत आहे का, आता त्या ग्रामस्थांची इच्छा होती की त्यांना छत्रपती संभाजी महाराजांचं नाव द्यायचं होतं आणि छत्रपती संभाजी महाराज हे आमचे गुरुस्थान आहेत, Maharashtra चे आराध्य दैवत आहेत ते, आणि त्यांच्याविषयी आम्ही त्यांना कुठल्या प्रकारचा विरोध करू शकत नाही. त्यांनी जे केले त्यांना काय माहीत असेल का माहीत नाही, पण आहे आमचा वर्ग जो आहे, बौद्ध समाज आहे, हा छत्रपती संभाजीराजांना मानणारा वर्ग आहे. ज्यावेळेस संभाजीराजांचे तुकडे करण्यात आले, औरंगजेबाने तुकडे केले, त्यावेळेस या समाजाने त्यांचे तुकडे वेचून त्यांना अग्नी दिला होता. त्याच्यामुळे संभाजीराजांविषयी जी आम्हाला आस्था आहे ती खूप जास्ती आहे आणि आम्ही ती आस्था टिकवून ठेवण्याचं नेहमी काम करू.
Bureau report, Janshakti, Kalyan.